सावळ्याची जणू सावळी 7 ऑक्टोबर भागामध्ये फोटो सेशनसाठी एक एक मॉडेल येत असतात, पण सारंग आणि सोमला एक पण आवडत नसते. तेवढ्यात अस्मी येते आणि सारंग बघतच राहतो. तिचे फोटोशूट चालू होतात, पण सारंग मात्र एवढा लड्डू होतो की पुढे जाऊन खुर्चीवर बसतो. सोम आणि बबलू एकमेकाला खुणावतात. दोघं त्याच्या शेजारी जाऊन बसतात आणि सोम हळूच म्हणतो, वहिनी छान आहे, आवडली आपल्याला. सारंग तिच्याकडे बघत म्हणतो, सुंदर आहे. अचानक म्हणतो, वहिनी म्हणजे तिचं लग्न? सोम चिडवत म्हणतो, नाही रे, माझी वहिनी. आता सारंगला असतो आणि सोम आणि बबलू त्याला चिडवायला लागतात. साऊ अलका आणि जगन्नाथला म्हणते, मी लग्न नाही करू शकत. ते दोघं घाबरून म्हणतात, का, काय झालं? ती माझ्या लहानपणी भैरवी माईशी आमचं कॉन्ट्रॅक्ट झालं. आता काय झालं ते मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण माझी परिस्थिती, मी त्याची चेष्टा नाही करू शकत. अलका म्हणते, अगं एवढंच कारण आहे ना? ती मान हलवते. ती ठीक आहे मग. जगन्नाथ म्हणतो, एवढंच ना, मी सोडवतो प्रश्न. तो फोनवर बोलून म्हणतो, झालं आपलं काम. अमर बोलला, तू लग्नानंतर काम केलं तर त्याला काही प्रॉब्लेम नाही. आता साऊला खूप आनंद होतो. सोम आणि बबलू लॅपटॉप शोधत असतात. सारंग म्हणतो, मला असं अजिबात आवडत नाही. सोम म्हणतो, पण आम्हाला आवडतं ना. लॅपटॉप उघडत म्हणतो, अस्मी प्रधान, हिचं प्रोफाईल. सारंग बोलतो, अरे असे कुणाचे फोटो बघायचे नसतात. बबलू म्हणतो, हे बघ, फोटो हे बघण्यासाठीच असतात आणि सोशल मीडियावर टाकले म्हटल्यावर लाईक करण्यासाठी. सोम म्हणतो, अरे तू नको बघू, आम्ही तुला कुठे बोलतोय. तेवढ्यात अस्मी हे सगळं बाहेरून ऐकत असते. ती घाबरून म्हणते, फोटो हे माझ्या लक्षात कसं नाही आलं? अरे देवा, डिलीट मारावे लागतील. ती आता मोबाईल ओपन करते, पण रेंजच नसते. आता अस्मी घाबरून रेंजसाठी इकडे तिकडे पळायला लागते. सारंग सोमच्या हातातून लॅपटॉप ओढून घेतो. आता बबलू आणि सोम त्याच्याकडून ओढत असतात. तो म्हणतो, अरे एवढे ताकदवान तुम्ही कधी झालात? पण ते दोघं काय ऐकत नाही. आता सोहम लॅपटॉप ओढून घेतो आणि बबलू सारंगला पकडून ठेवतो, पण नेमकी रेंज नसते. इकडे अस्मीच्या मोबाईलला मात्र रेंज येते. ती एक एक फोटो करत म्हणते, डिलीट डिलीट. घाई करत म्हणते, अरे एखादा फोटो टाकावा लागेल. आता ती तिचा सोज्वळ फोटो अपलोड करते. तोपर्यंत इकडे तिचं प्रोफाईल ओपन होतं. तिचा फोटो बघून सोम म्हणतो, वाव, वहिनी तर खूप सुंदर आहे. आता बबलू बघतो आणि तो पण कौतुक करत असतो. सारंग मात्र गच्च डोळे झाकतो, नंतर हळूच बघतो. सोम म्हणतो, बबलू प्यासा कुए के पास नहीं आएगा, कुआ ही प्यासे के पास जाएगा. आता बबलू लॅपटॉप सारंगला देतो. सारंग अस्मीचा फोटो बघतो आणि फिदाच होऊन जातो. साऊ भिंतीवरचा फोटो बघत असते आणि त्या फोटोमध्ये तीच दिसते. अलका म्हणते, ही माझी मुलगी जेव्हापासून आम्हाला सोडून गेली ना, आमच्या आयुष्याला काहीच अर्थ राहिला नाही. तुझ्याकडे बघून मला तिचीच आठवण येते. साऊ म्हणते, काकू अलका म्हणते, साऊ मला आई म्हणशील? साऊ म्हणते, आई. आता अलका तिला मिठी मारत रडायलाच लागते. हे सगळं जगन्नाथ बघत असतो, त्याच्या पण डोळ्यात पाणी येतं. साऊ म्हणते, आई मी आता निघते हा. अलका म्हणते, एक आई मुलीला कधी उपाशी जाऊ देईल का? हे बघ, तू जेवल्याशिवाय अजिबात जायचं नाही. साऊ म्हणते, ठीक आहे. हसमी गैगै चाललेली असते, तिच्या हातातून फाईल पडते. आता तिला आठवतं जगन्नाथसोबत केलेलं कॉन्ट्रॅक्ट. तेवढ्यात सारंग गाडी थांबवतो आणि तिच्याकडे बघत असतो. सोम म्हणतो, वहिनी. तो आता उतरून म्हणतो, चला ना, रिक्षाने कशाला जाताय? अस्मीला तेच पाहिजे असतं, ती लगेच मान्य करते. तो मागे बसतो, ती सारंग शेजारी. पण नंतर सोम म्हणतो, मला एक काम आठवलं, मी ते करतो आणि नंतर येतो हां. आणि गाडीतून उतरतो. इकडे कानू रडत असते. एकनाथ म्हणतो, कानू तू रडू नको ना, अगं आपली साऊ समजदार आहे, ती असं काही करणार नाही. तेवढ्यात जयंती म्हणते, अहो रडताय कशाला, बरं झालं ना ते करवंद गेलं, कुणी फुकट घेईना की कुणी विकत घेईना. कानू म्हणते, मला विश्वास आहे माझी मुलगी काही गैर करणार नाही. जयंती म्हणते, हो का? तेवढ्यात एकनाथला जगन्नाथचा फोन येतो आणि तो सांगतो, काळजी नका करू हा, साऊ आमच्याकडे. एकनाथ आनंदात म्हणतो, जगन्नाथजी तुमच्याकडं? बरं बरं असू द्या की. तो आता सांगतो, जेवलं की मी घरी पाठवतो हां. एकनाथ म्हणतो, अहो हाय ना तिकडं, मग तुमच्याकडं काय आणि आमच्याकडं काय? तो आता ही आनंदाची बातमी कानूला सांगतो, पण ऐकून जयंतीच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. अलका म्हणते, साऊ हे काय गं, अजून एक पोळी घे ना. साऊ म्हणते, आई खरंच नको, खूप पोट भरलं. ती म्हणते, अगं लाजतेच काय, तुझंच घर आहे ना. आणि हे बघ बाळा, घरी सांगितल्याशिवाय कुठेही जायचं नाही. अगं घरची काळजी करतात ना. आता साऊ मान हलवते. तेवढेच जगन्नाथ म्हणतो, बरं आवरलं का तुमचं? मी ड्रायव्हरला सांगतो, तो साऊला सोडून येईल. साऊ म्हणते, नको मी जाईल ना. जगन्नाथ म्हणतो, अगं ह्यावेळेस तू कशी जाणार? ती म्हणते, जशी एकटी आली तशीच. अलका म्हणते, साऊ अजिबात नाही हा, तू एकटी नाही जायचं. आता साऊला मिळाले नवीन आई बाबा आणि अलका आणि जगन्नाथला एक छानशी मुलगी. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.